आता पराभवाचं खापर मविआनं ईव्हीएमवर फोडलेलं आहे. ईव्हीएम विरोधामध्ये महाविकास आघाडी न्यायालयीन लढाई लढण्याच्या तयारीमध्ये असल्याचं कळतंय, कारण आता पराभव झालेला आहे. हा दारुण पराभव मविआचाच झाला, त्यानंतर आता खापर ईव्हीएमवर फोडण्यात आलेला आहे आणि आता ईव्हीएम विरोधात महाविकास आघाडी न्यायालयीन लढाई लढण्याच्या तयारीत असल्याचं समजतंय. शरद पवार आणि ठाकरेंसोबत झालेल्या बैठकीमध्ये या संदर्भातला सूर नेत्यांचा पाहायला मिळतोय. यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे निकाल लागलेले आहेत त्या निकालांमध्ये काहीतरी गडबड आहे, ईव्हीएमचा वापर करण्यात आला आणि हे निकाल लावून घेण्यात आले अशा सातत्यानं आरोप मविआकडून केला जातोय. ईव्हीएमवर आक्षेप घेतला जातोय. आता ईव्हीएम विरोधात मोर्चेबांधणी केली जाते, ईव्हीएमवर खापर फोडण्यात आलेला आहे आणि न्यायालयीन लढाई लढण्यासाठी सुद्धा तयारी दाखवण्यात आलेली आहे. त्यामुळे आता न्यायालयात मविआ जाणार का आणि या संदर्भात ईव्हीएम विरोधात कशा प्रकारे मोर्चा विरोधकांकडून काढला जातो तेही पाहावं लागणार आहे.
वर खाली झालं असतं, उलटही होऊ शकलं असतं, पण बारामतीमध्ये ते इतके अडकून पडले होते, त्यांना माझ्या मतदारसंघात येता आलं नाही. पण शेवटी ते मोठे नेते आहेत, निर्णय त्यांचा होता, पार्टी त्यांची आज आमदारकी जर बघितली सगळ्यात जास्त आमदार हे त्यांच्यामध्ये तिथं निवडून आलेले, चांगली गोष्ट आहे. मी त्यांचं अभिनंदन सुद्धा केलेलं आहे.
गावकऱ्यांनी आंदोलन केल्याचे प्रकार, हे सगळे विषय वेगवेगळे विषय या बैठक काही काही ठिकाणी एका सेंटरला असलेले समान बूथवर समान मतदान उमेदवाराला, मला हे सगळे आश्चर्यजनक प्रकार दिसले. काही ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं इलेक्ट्रॉनिकच्या यंत्रणा बाहेर, मतदान केंद्राच्या बाहेर वायफाय अशा पण सिस्टीम दिसल्या. याचं निश्चित कारण वेग बोलण्यात काही अर्थ नाही, त्याचे कॉन्क्रीट पुरावे जमा करून त्याचे एव्हिडन्स बनवून येणाऱ्या काळात मला असं वाटतं न्यायालयीन प्रक्रिया करणं हे याला उत्तर राहील.
दरम्यान महाविकास आघाडीची जी बैठक झाली या बैठकीमध्ये काय घडलं आणि काय ठरवण्यात आलेलं आहे त्यावर एक नजर टाकूया. पराभवाचा ठपका ईव्हीएमवर ठेवण्यात आलेला आहे. धक्कादायक निकालानंतर महाविकास आघाडीमध्ये खळबळ आहे. मविआच्या बलाढ्य नेत्यांचा विधानसभेमध्ये दारुण पराभव झालेला आहे. हे महायुतीचं यश नाही तर ईव्हीएमचा घोटाळा असल्याचा आरोप करण्यात आला आहे. अनेक दिग्गज पराभूतांनी आता नाराजीचा सूर आवळला आहे. सोबतच शरद पवार उद्धव ठाकरेंसोबतच्या या बैठकीमध्ये ईव्हीएम विरोधामध्ये एल्गार करण्याची मागणी करण्यात आली आहे. ईव्हीएम आणि मतांची गोळाबेरीज जुळत नसल्याचा मविआ पदाधिकाऱ्यांचा आरोप आहे.